नमस्कार, हितगुजमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण अंतःअस्ति प्रारंभ म्हणजेच the end is the beginning या लेखक वैभव ढुस यांच्या पुस्तकातील स्वतःची लढाई लढणे हा भाग पाहणार आहोत. स्वतःची लढाई स्वतः लढा या वाक्यात जीवनाच्या संघर्षात्मक प्रवासाचे मूलतत्व समाविष्ट आहे. प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यात विविध आव्हाने आणि लढायांचा सामना करावा लागतो. या लढायात आपल्या अंतर्गत शक्तीला आणि आत्मविश्वासाला जागृत करणे अत्यंत आवश्यक आहे. दुसऱ्या कुणाच्या सहाय्याशिवाय किंवा त्यांच्या मार्गदर्शनाशी मार्गदर्शनाशिवाय प्रत्येकाने आपल्या स्वप्नांच्या दिशेने स्वतःचा लढा देणे आवश्यक आहे. कारण जीवनातील प्रत्येक लढाई आपली असते आणि त्याची तोंड देण्याची जबाबदारीही आपल्यावरच असते. स्वतःची लढाई लढणे म्हणजेच आपल्या आंतरिक शक्तीला ओळखणे आणि तिचा उपयोग करणे. स्वतःची क्षमता ओळखून त्यावर विश्वास ठेवणे हे आपल्या यशाचे प्राथमिक तत्व आहे. अनेक वेळा दुसऱ्या लोकांच्या अपेक्षांचे वजन आपल्या कुटुंबाच्या, समाजाच्या किंवा कार्याच्या वातावरणातील दबावांमुळे वाढते. पण आपल्याला ते सर्व पार करून आपल्याच अंतर्गत क्षमतांचा शोध घेऊन आपली लढाई आपण लढावी लागते. हे म्हणजेच आपली मानसिकता मजबूत करणे, आत्मसंतुलन साधणे आणि प्रत्येक आव्हानांचा सामना साहसाने करणे. स्वतःची लढाई लढणे हे एक शौर्याचं प्रतीक आहे. असे लढायांचे थांग म्हणून जीवनाचा प्रत्येक संघर्ष आणि आव्हान स्वीकारणे म्हणजे स्वतःच्या क्षमतांना सिद्ध करणे. यामध्ये आपल्याला आपल्या ध्येयांवर लक्ष केंद्रित करणे, समस्यांचा तडजोडीचा मार्ग शोधणे आणि आत्मसमर्पण न करता शर्थीने प्रयत्न करणे आवश्यक आहे. लढाई आपल्या धैर्याचे, मानसिक शक्तीचे आणि इच्छाशक्तीचे परीक्षण करते. यथ यशाची गाथा फक्त त्या व्यक्तींची असते ज्या आपल्या अंतर्गत युद्धात विजय मिळवतात. या दृष्टिकोनातून स्वतःची लढाई स्वतः लढा या विचाराचे अनुसरण करणे म्हणजे स्वतःला सिद्ध करणे आणि आपल्यातील सामर्थ्य शोधणे. प्रत्येक व्यक्तीच्या अंतर्गत संघर्षाची गाथा त्याच्या आत्मिक समृद्धीचा भाग आहे. अनेक वेळा बाह्य परिस्थिती आणि इतरांच्या अपेक्षांमध्ये अडचणी निर्माण होतात. पण आपण आपल्या अंतर्गत ऊर्जेवर विश्वास ठेवून त्या परिस्थितीला तोंड देणे आवश्यक आहे. यानेच आपल्याला स्थिरता, शांतता आणि आत्मसंतोष मिळवता येतो.
शेवटी, स्वतःची लढाई लढणे म्हणजेच आपल्या जीवनाच्या पथावर स्वप्नांच्या दिशेने आघाडी घेणे आहे. आपल्या जीवनातील प्रत्येक लढाई स्वतःच लढणे म्हणजे आपल्या आंतरिक ऊर्जेला जागृत करणे आणि ती योग्य दिशेने वापरणे. आपले ध्येय साधण्यासाठी आपल्याला आव्हानांना तोंड देऊन, धैर्य राखून आणि आत्मविश्वासाने परिपूर्णपणे लढणे आवश्यक आहे. या मार्गाने आपण आपल्या अंतर्गत सामर्थ्याचे प्रदर्शन करू शकतो आणि आपल्या जीवनाच्या प्रत्येक टप्प्यावर विजय मिळवू शकतो. स्वतःची लढाई स्वतः लढा या विचाराचा स्वीकार करून आपण स्वतःच्या क्षमतांचा विकास करू शकतो, आपले जीवन अधिक अर्थपूर्ण बनवू शकतो आणि अंतर्गत ऊर्जेचा उपयोग करून आपल्या ध्येयांची प्राप्ती करू शकतो. परिस्थिती आणि संकटांचा सामना करताना स्वतःची ताकद आणि आंतरिक सामर्थ्य शोधणे अत्यंत महत्त्वाचे आहे. ज्याला इतरांच्या आधाराची गरज नसते, तोच खरा लढवय्या. हे विचार स्वतःच्या आत्मबलाच्या प्रखरतेला दर्शवतात. याचा अर्थ असा की खरे यश आणि लढाईची विजयप्राप्ती म्हणजेच आपल्या आंतरिक शक्तीला ओळखून आणि त्या शक्तीचा पूर्ण उपयोग करून परिस्थितीचा सामना करणे. प्रत्येक व्यक्तीला जीवनातील विविध संकटांचा सामना करावा लागतो, पण त्या संकटांवर मात करण्यासाठी आत्मनिर्भरता आणि अंतर्गत दृढता महत्त्वाची आहे. आपल्याला असे मानावे लागते की संकटांची खरी परीक्षा आपल्या आत्मसामर्थ्याची असते. बाह्य आधाराची आवश्यकता नसून अंतरात्मिक ध्येय धैर्य आणि स्थिरता हा खरा आधार असतो. इतरांच्या सहाय्याशिवाय स्वतःच्या कष्ट आणि मेहनतीवर आधारित यश प्राप्त करणे म्हणजेच खरे पराक्रमाचे प्रदर्शन. जेव्हा आपल्याला स्वतःच्या क्षमतांवर विश्वास ठेवता येतो आणि परिस्थितीच्या प्रतिकूलतेला तोंड देणं शक्य होतं, तेव्हा आपण खरे लढवय्या असतो. स्वतःच्या सामर्थ्यावर आधारित लढाई करण्याचा दृष्टिकोन आत्मसंवर्धन आणि आत्मविश्वासाच्या प्रामाणिकतेला दर्शवतो. परिस्थितीचा सामना करण्यासाठी इतरांच्या मदतीची अपेक्षा न करता स्वतःच्या पायावर उभे राहणे हीच खऱ्या लढवय्याची लक्षणे आहेत. यामुळे आपल्याला आपल्यातील सामर्थ्याचा उपयोग करून स्वतःच्या समस्यांचा सामना करणे आणि समाधान शोधणे शक्य होते. स्वतःवर विश्वास ठेवून आपल्याला बाह्य आधाराशिवाय परिस्थितीवर नियंत्रण मिळवता येतं.
तसंच संकटांचा सामना स्वतः करणे म्हणजेच आत्मविकासाच्या मार्गावर एक पाऊल पुढे जाणे असे मानले जाते. आपल्याला परिस्थितीच्या प्रतिकूलतेशी जुळवून घेण्यासाठी आणि आपल्या क्षमतांचा अधिकृत वापर करण्यासाठी स्वतःला योग्य पद्धतीने सिद्ध करणे आवश्यक आहे. त्यामुळे खरे लढवय्या होण्यासाठी आपल्याला स्वतःच्या बळावर विश्वास ठेवणे आणि परिस्थितीला तोंड देताना आपले सर्वोत्तम कार्यप्रदर्शन करणे आवश्यक आहे. शेवटी संकटांवर मात करण्यासाठी आणि परिस्थितीचा सामना करण्यासाठी आपल्या आत्मविश्वासाची आणि अंतरात्मिक सामर्थ्याची परीक्षा होते. यामुळेच बाह्य आधाराची गरज न ठेवता स्वतःच्या अंतरात्मिक सामर्थ्यावर आधारित संकटांचा सामना करणे हे खरे लढवय्याचे लक्षण आहे. स्वतःच्या कष्ट आणि सामर्थ्यावर विश्वास ठेवून आपण प्रत्येक संकटाला सक्षमपणे पार करू शकतो आणि जीवनातील प्रत्येक टप्प्यावर यश मिळवू शकतो. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.